या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. हे ठिकाण आहे उनकेश्वर महादेव मंदिर आणि हे टिपेश्वरपासून जवळ आहे. स्त्रियाकरता तीर्थस्नान कुंड व पुरुषाकरता तीर्थस्नान कुंड आहे. आणि या ठिकाणी हा जो आहे तो पूर्णपणे मंदिर परिसर आहे. आत बऱ्याच ठिकाणी मूर्ती वगैरे आहेत आणि या ठिकाणी पळस आणि रुईचं झाड आहे. पाठीमागच्या बाजूला कडुनिंबाचं झाड आहे आणि मंदिर जे आहे ते अशा पद्धतीनं दगडी मंदिर आहे आणि रंगकाम केलेलं दिसतंय. या ठिकाणी पूर्ण जी नोंद आहे ती आपल्याला बघायला मिळते. आतल्या बाजूला प्रवेश केल्यानंतर नंदी आहे
शंभो.
आणि वरती इतर सगळ्या महादेव मंदिरासारखंच जुन्या पद्धतीचं दगडी बांधकाम आहे. या ठिकाणी बहुतेक पाण्याचं विहीर असावी, कारण जुन्या पद्धतीचं बांधकाम असल्यामुळे ते थोडंसं विहिरीसारखं वाटलं. तुम्ही इथलेच आहेत काय?
नाही, आम्ही दर्शनाला आलो.
हां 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 मग आम्ही आपल्या वाटेत माहिती मिळाली म्हणून आलो दर्शनाला.
हा हा आम्ही इकडे किनवटला आलो होतो लग्नाला.
हां हां आम्ही आपलं माहूरगडला जाऊन आलो, किनवटला लग्नाला आला होता. तुमचं गाव कुठलं मग?
आमचं पुसद.
पुसद आहे काय? बरं बरं बरं. आम्ही पंढरपूरच्या पुढून आलोय, मंगळवेढा म्हणून आहे.
असं का?
हो हो.
इकडे लांबून आलो.
आम्ही इथं आता पुढच्या सफारीसाठी वगैरे आलोय टिपेश्वरला.
असं का? बरं बरं.
हां
गरम आहे बाहेर, खूप गरम आहे. हेमाडपंथी बांधकाम आहे.
हो, हेमाडपंथी जुनं दिसतंय. या ठिकाणी उनकेश्वर महादेवाचं मंदिर आम्हाला बघायला मिळालं आणि समोरच्या बाजूला शिव पार्वती आणि मध्येच गणेश मूर्ती आहे, ती आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. एक अशी वेगळ्या पद्धतीची मूर्ती आहे या ठिकाणी बघायला. या ठिकाणी शिवलिंग आहे. तुम्ही इथलेच आहेत का वापस?
नाही, मी पुसदची आहे.
पुसदचे आहेत. बरं बरं. मला वाटलं इथली काय माहिती आहे का म्हणून तुम्ही काय सांगणार आहेत का? ठीक ठीक.
आणि या ठिकाणी पाण्याचा तीर्थकुंड आहे. तीर्थकुंडामध्ये ब्लिचिंग पावडर मोठ्या प्रमाणात टाकलेली आहे. आणि हा मंदिराच्या पाठीमागच्या बाजूचा परिसर आहे. इथपर्यंत यावं लागेल पुढं. तर आम्ही इथपर्यंत येऊन
थंड पाणी आहे का? पहिले पाणी
परत पाठीमागे जातोय. बाजूच्या ठिकाणी भक्त निवास आहे आणि साईबाबांची मूर्ती या ठिकाणी बघायला मिळते. शिवमूर्ती आहे. बाकीचे छोटी छोटी मंदिरं पण काय आहेत. आणि या ठिकाणी पाण्याचा कुंड आहे. तर असं प्रदक्षिणा घेऊन आम्ही परत निघतोय. मंदिर जुनं आहे, बांधकाम जुनं आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. आणि वाटेत जातात हे उनकेश्वर गाव या ठिकाणी मंदिर आहे समजलं आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि मंदिरातलं देवाचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर येऊन प्रदक्षिणा पूर्ण करत आहोत. आणि या ठिकाणी दत्तमूर्ती बघायला मिळते आपल्याला. बाकीच्याही भरपूर मूर्ती आहेत. राधाकृष्णाची मूर्ती आहे. आणि अशा रीतीनं प्रदक्षिणा पूर्ण करून आपण परत निघणार आहोत.
इथं गरम पाणी थंड पाण्याचं इथं कुंड आहे.
कुंड आहेत, पण त्यात पावडर जास्त टाकलेली दिसली जरा मला.
हो. आता हा आता ते
यवतमाळचे. हां,
माझी मोटरसायकल इथे बाहेर ते जेवण केलं बाजूला.
बर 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 हां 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 हां.
प्रसाद भेटते.